नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी राकेश बापटची जोरदार शाळा घेतलेली आहे. मित्रांनो, बीबी पापड फॅक्टरी टास्क दरम्यान राकेशने रुचितावर जे आरोप लावले होते की रुचिताने राकेशच्या प्रायव्हेट पार्टला हात लावला होता, त्यावरून असं समजतंय की रितेश भाऊंनी राकेश बापट यांना भाऊच्या धक्क्यावर खूप जास्त झापलेलं आहे. मित्रांनो, राकेशला रितेश भाऊंनी सुनावलेलं आहे की आम्हाला अशा कोणत्याच प्रकारचं रुचिताचं वर्तन पाहायला मिळालेलं नाहीये. एखाद्यावर खोटे आरोप लावताना विचार करून लावायचा असतो, कारण स्वतःबाबत सुद्धा हे घडलेलं आहे. जर आपल्यावर खोटे आरोप लावल्यानंतर काय होतं हे तुम्ही स्वतः अनुभवलेलं आहे, तर तुम्ही या बाबतीमध्ये विचार करायला हवा होता, कारण आम्हाला काहीही चुकीचं पाहायला मिळालेलं नाहीये. रुचिता तिथे तुम्हाला ढकलत होत्या एवढंच पाहायला मिळालेलं आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही काहीही पाहिलेलं नाही. अशा खोट्या आरोपांमुळे समोरच्या व्यक्तीचं चरित्र धोक्यात येऊ शकतं एवढंही तुम्हाला कळत नाही का? आणि भाऊ पुढे बोललेले आहेत की सगळ्या सदस्यांनी घरामध्ये खेळा, पण मर्यादा ओलांडून खेळू नका. जर याच्यापुढे असे खोटे आरोप कोणी कोणावर केले तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. मित्रांनो, आता हा कोणता टास्क नाही आहे, तर सत्य आणि आरोपांचा सामना आहे. तर राकेश बापट यावर काय उत्तर देणार हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुमचं काय मत आहे या सर्व गोष्टीबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.